पुण्यामध्ये बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. शिवाजीनगर आणि पुणे स्टेशनसह पिंपरी चिंचवडमध्ये बॉम्बस्फोटाची धमकी देण्यात आली आहे. फोन करणाऱ्याला पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. मोठी घडामोड पुण्यामधून समोर येते. पुण्यामध्ये बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी देण्यात आलेली होती आणि या प्रकरणामध्ये फोन करणाऱ्याला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. तुषार झरेकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. तुषार, हा नेमका काय प्रकार आहे, काय घटनाक्रम आहे आणि ज्याला अटक करण्यात आली त्याच्याबद्दल काही माहिती कळू शकली का तुषार?
नक्कीच गुरु, आपण जर पाहिलं तर पुण्यामध्ये आता पुन्हा एकदा पुणे हादरल्याचा एकंदरीत प्रकार खरं तर पुढे आला होता. मात्र हे संपूर्ण जे प्रकार आहे ते चुकीचं असल्याचंही एकंदरीत आता पुढे आलेलं आहे.
हम्म
पुण्यातील हडपसर भागातील एका माथेफिरूने पुणे पोलिसांना कॉल केला होता आणि बॉम्ब ठेवला असल्याची खरं तर धमकी दिली होती आणि पुणे पुण्यासह मुंबई आणि इतरही ठिकाणी खरं तर हा असा कॉल केला होता त्यांनी.
हम्म
आणि त्यातून आता पुणे पोलिसांनी सावध पवित्रा घेत एकंदरीत त्या माथेफिरूला पकडलेलं आहे आणि त्याला आता अटकही केलेली आहे. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यातील जे क्राईमच्या घटना असतील, इतर ज्या घटना आहेत त्याही वाढत आहेत आणि त्यामुळे आता पुणे पोलीसही सतर्क होताना पाहायला मिळत आहेत. गुरु.
धन्यवाद तुषार या सविस्तर माहितीसाठी.